महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगार तर्फे सप्रेम जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात प्रभू श्रीरामांच्या नावाने करतो आणि व्हिडिओचा शेवट करत असताना आपण महाराष्ट्र गौरव करतो, या आई जगदंबेच आपण जयघोष करतो, सोबतच प्रभू शिवरायांचा जयघोष करतो, छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष करतो. गर्वाने छाती फुलून येते, स्फुरण येतं, अंगामध्ये एनर्जी येते आणि मग या राष्ट्राला वंदन करून, या भारत मातेला वंदन करून जय श्रीराम म्हणत आपण आपला व्हिडिओ समाप्त करतो. हे आजपर्यंत अनेकांना जाणवलं असेल. हे सांगण्यामागे एक विशेष हेतू आहे, विशिष्ट योजना आहे का? तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचं नुकतंच सांगलीमध्ये एक कार्यकर्त्यांचं शिबिर झालं, थोडक्यात त्याला आपण मेळावा म्हणूया. तर या मेळाव्यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय झालाय. आता हा निर्णय म्हणजे काय आहे आणि महत्त्वपूर्ण बरं का. आता हा महत्त्वपूर्ण निर्णय यांच्यासाठी आहे. आपल्यासारख्या रोज जय श्रीराम, राम राम, जय शिवराय, जय भवानी, जय जगदंब, वंदे मातरम, भारत माता की जय म्हणणाऱ्यांसाठी हा रोजचाच विषय आहे. मात्र यांच्यासाठी तो अत्यंत महत्वाचा आहे. का? कारण हे कधी म्हणतच नाहीत ना. तर यांच्या या मेळाव्यामध्ये एक ठराव पास झालाय. बघा, यांना या गोष्टीसाठी सुद्धा ठराव घ्यावा लागतो. <laughs> आता यावर आम्ही का हसू हे तुम्हाला आता लगेच कळेल मित्रांनो. बघा काय ठराव पास झालेला आहे. तर इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कुठल्याही कार्यकर्त्याने किंवा नेत्याने फोनवर बोलत असताना हॅलो म्हणायचं नाही, तर यांनी काय म्हणायचं? जय शिवराय. म्हणजे हॅलोच्या ऐवजी जय शिवराय. म्हणजे कसं की जय शिवराय, मी तेजस तुंगार बोलतोय, आणि मग जे काही बोलायचं आहे ते बोलावं. आता एक गोष्ट ह्यामध्ये ध्यानात घेण्यासारखी आहे, ती अशी आहे की तुम्ही कधी एखाद्या अ वारकऱ्याला फोन केलाय का? वारकऱ्याला जेव्हा आपण फोन करतो, जो कायम विठ्ठलाच्या भक्तीमध्ये दंग असतो, ज्याच्या मुखी सतत हरिनाम असतो, तो फोनवर कधीच हॅलो म्हणतच नाही हो. तो जय हरी म्हणतो, तो माऊली म्हणतो. काही जण वंदे मातरम म्हणतात, काही जण जय श्रीराम म्हणतात, काही जण नमो नारायण म्हणतात, काही जण नमो बुद्धाय म्हणतात, काही जण जय भीमही म्हणतात. आनंदाने म्हणतात, गर्वाने म्हणतात, छाती फुलून येते, मजा येते, अंगामध्ये एनर्जी येते, समोरच्याला सुद्धा बरं वाटतं.
ह्यांनी आता नवीन जावई शोध काढलेला आहे. यांना कदाचित असं वाटत आहे की आपल्याकडचे जे लोक आहेत यांच्यामध्ये शिवप्रेम कमी होत चाललंय किंवा कमी आहे, यांच्याकडे संभाजी महाराजांचं प्रेम कमी आहे आणि आता हे जागृत केलं पाहिजे आपण. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलचं प्रेम आपण लोकांच्या मनामध्ये जागृत करूया आणि म्हणून याची सुरुवात आपण आपल्यापासून करूया की आपण कोणालाही जरी फोन केला तरी प्रथम शब्द हा जय शिवराय असला पाहिजे, हा आपण निर्धार करूया. आणि हे करण्यासाठी यांना ठराव घ्यावा लागतो. हे सगळ्यात मोठं दुर्दैव या पक्षाचं, या पक्षाचं, महाराष्ट्राचं नाही. महाराष्ट्रातले अनेक जण फोन केल्यानंतर जय हरी माऊली, जय शिवराय, वंदे मातरम, जय हिंद, जय भीम म्हणतात ना. हे कधी डबक्याबाहेर पडत नाही, त्याच्यामुळे यांना कदाचित माहित नाही. किंवा हे जेव्हा जेव्हा फोन फोन रिसीव्ह करतात तेव्हा यांचे खोके बोकेच यांना फोन करत असावेत आणि ते दादा, भाऊ, साहेब असं बोलत असावेत. म्हणून यांना असं वाटत असेल की अरे शिवरायांबद्दल कोणाच्या मनात प्रेमच नाहीये का, आदरच नाहीये का, संभाजी महाराजांच्या बद्दल कोणाला आदरच नाहीये का, प्रेमच नाही का? नाही नाही नाही, जय शिवराय प्रत्येकानं म्हटलंच पाहिजे. आणि ही सुरुवात आपण आपल्यापासून करूया. बरं, हे कुठून आलंय सगळं? छावा रिलीज झाल्यानंतर आली काही अक्कल तुम्हाला? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये का नाही केले? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी काय केलं होतं? म्हणा जय रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. म्हणजे बघा, स्वतःच्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी सुद्धा हे रामकृष्ण हरीच म्हणतात. आषाढी एकादशीला, संकष्टी चतुर्थीला मटण खाऊन त्या मटणाचा गोडवा लोकांपर्यंत पोहोचवताना असं सांगितलं जातं की त्या दिवशी चतुर्थी होती, माझ्यासमोर मटणाचं ताट आलं, मनामध्ये प्रश्न आला खाऊ की नको, मात्र मी विचार असा केला की काय हरकत आहे खायला, देव आपलाच आहे, त्यानं आपल्याला देह दिलेला आहे, चव त्यानंच दिली आहे, खाऊनच घेऊ बघू. आणि मग मी ताव मारला आणि काय सांगू, काय गोड चिकन होतं, काय गोड मटण होतं. ऐकला असेल हा आवाज तुम्ही या अगोदर, बघितलेला असेल हा व्हिडिओ तुम्ही. म्हणजे एकीकडे खायची चिकन करी आणि प्रचारासाठी बनायचं म्हणा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, ही यांची नीती. यांचं शिवप्रेम अचानकच छावानंतर उफाळून यायला लागलेलं आहे. अमोल कोल्हे यांना सुद्धा रोज नवं नवं स्पष्टीकरण द्यावंसं वाटायला लागलेलं आहे. मात्र हे लोक या गोष्टीवर अजिबातच बोलत नाहीत की हे ज्यांना आधारवड म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणायची गरज नाही असं ज्यांचं ठाम मत आहे, ते यांचे आधारवड शरदचंद्र पवार साहेब यांना रायगड गाठायला तब्बल चाळीस वर्ष लागली आयुष्याची.
चाळीस वर्षांमध्ये हे कधीच रायगडाकडे फिरले नाही. यांचं शिवप्रेम अचानक जागृत झालेलं आहे. हे मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, अनेक वर्ष होते. हे काय असे एक दीड वर्षासाठी आले नव्हते उबाठासारखे, अनेक वर्ष होते. ते इतक्या सगळ्या वर्षांमध्ये मुख्यमंत्री असताना ह्यांना कधी वाटलं नाही महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन व्हावं म्हणून? तेव्हा यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन का केलं नाही की फोनवर बोलताना किंवा एखाद्याला भेटल्यानंतर जय शिवराय म्हणा आणि मगच विषयाची सुरुवात करा, हे तेव्हा का सुचलं नाही? हे शहाणपण आत्ता का सुचतंय? इतक्या उशिरा का सुचतंय? हो, आम्ही हेच म्हणणार की उशिरा का सुचतंय. नाही, यांना शिवरायांबद्दल प्रेम उतू चाललंय, मात्र शिवरायांबद्दल प्रेम निर्माण व्हायला यांच्याच मनामध्ये थोडा उशीरच झाला. आता अनेक जण म्हणतील की हा टोमणा आहे. हो, मुद्दाम टोमणा मारलेला आहे. त्या अधिवेशनामध्ये ज्यानं कोणा हा ठराव तिथे बोलून दाखवला ना, त्याला हा टोमणाच आहे आमचा. आमचा हा टोमणा sharad pawar साहेबांना नाही आहे. त्याचं कारण असं आहे की पवार साहेब हे आता एका विशिष्ट मर्यादेच्या पुढे निघून गेलेले आहेत. त्यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जे जे काही करायचं होतं ते ते त्यांनी साध्य केलेलं आहे. एक त्यांची ती महत्वाकांक्षा मात्र अपूर्ण राहिलेली आहे, स्वतः पंतप्रधान बनण्याची आणि स्वतःच्या लेकीला महाराष्ट्र राज्याची पहिली मुख्यमंत्री महिला बनवायची. या दोन महत्वाकांक्षा जर यांच्या सोडल्या तर यांच्या बहुतांश सगळ्या महत्वाकांक्षा पूर्ण झाल्या. त्यामुळे पवार साहेबांच्या राजकारणावर बोलण्यात काही मजाच नाही. आता बोलायचं आहे तर त्यांना जे आधारवर समजतात या लोकांवर, आणि तेही उदाहरणासह. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, सगळ्यांना आनंद झाला, सगळेजण व्यक्त व्हायला लागले की क्या बात है, बढिया काम हो गया, धन्यवाद मोदीजी, धन्यवाद देवेंद्रजी, धन्यवाद राज ठाकरेजी की तुम्ही पाठपुरावा करत होता, तुमचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे अशी आमची धारणा आहे, असं अनेक जण बोलले. ह्यांचं काय विधान होतं आदरणीय पवार साहेबांचं? नाही, मराठी भाषेला राजभाषेचा राजभाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे खूप छान आहे, मला आनंद झाला. मात्र मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला थोडा उशीरच झाला, हे ह्यांचं नंतरचं वाक्य. म्हणजे जे घडलंय त्याचं कौतुक करायचंच नाही, त्यातल्या उणीवाच काढायच्या. त्यानुसार आम्ही ज्यांनी कोणी हा हॅलो म्हणायच्या ऐवजी शिवराय म्हणायचा हा ठराव त्या सांगलीच्या मेळाव्यामध्ये सादर केला, त्यांना आमचं हे म्हणणं आहे की ठीक आहे, तुमचं शिवरायांवर प्रेम निर्माण झालं, आता का होईना निर्माण झालं, ह्यात आम्हाला आनंद आहे, मात्र हा आनंद आम्हाला द्यायला तुम्ही जरा उशीरच केला.
असं आता हा आनंद आमच्या आयुष्यामध्ये किती काळ टिकतो हे बघूया. तसं आम्ही तर नेहमीच प्रभू शिवरायांचं नाव घेत असतो, नेहमीच संभाजी महाराजांचं नाव घेत असतो. आमच्या मुखामध्ये नेहमीच रामकृष्ण हरी असतं, नेहमीच जय श्रीराम असतं. आई जगदंब, आई भवानीची आराधना पूजा आम्ही नेहमीच करत असतो. त्यासाठी आम्हाला वेगळं असं काही करण्याची गरज नसते. आम्ही आमच्या कुठल्याही कार्याची सुरुवात ही आमच्या आराध्याच्या नावानंच करत असतो आणि त्या कार्याचा शेवट देखील आम्ही आमच्या आराध्याचं पूजन नमन करूनच करत असतो. त्यामुळे हे जे काही आता पब्लिसिटीसाठी म्हणा किंवा स्टंटबाजी करायची आहे, परत एकदा प्रभू शिवरायांच्या नावानं मतांची मतांचा जोगवा मागायचा आहे, यासाठी जर हे चालवलेलं असेल तर बंद करून टाका, बंद करून टाका. त्याचं कारण असं आहे, ज्याच्या मनामनामध्ये शिवराय आहे, ज्याच्या नसानसामध्ये संभाजीराजे आहेत ना, त्यांना हे सांगायची आणि शिकवायची गरज पडत नाही. मला तुमच्या पक्षातल्या लोकांना हे सांगायची आणि शिकवायची गरज पडते, याचा अर्थ असा आहे की हे वेगळी लोक आहेत आणि म्हणूनच तुम्हाला अशी अधिवेशनं घेऊन लोकांना आवाहन करावं लागतं तुमच्याच पक्षातल्या की बघा जरा हॅडू म्हणू नका, शिवराय म्हणा म्हणून. खरं तर ही शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या पक्षामध्ये असे लोक आहेत ज्यांना आपल्याला हे सांगावं लागतंय. जी गोष्ट सांगण्याची अजिबातच गरज नाही ती आपल्याला मेळावे घेऊन, अधिवेशन घेऊन सांगावं लागतंय. ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. मात्र ह्यावर बोलणं हे सुद्धा खरंच तितकंसं खेदकारक आहे. असो, तुर्तास इतकंच मित्रांनो. यांचं शिवप्रेम आज जागृत झालेलं आहे. आता हे शिवप्रेम यांचं आणखी वाढत जावं एवढीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी आमची प्रार्थना आहे आणि हे निश्चितच व्हावं असं कदाचित तुम्हालाही वाटतच असेल, कारण प्रत्येकाला हेच वाटतं की प्रभू शिवरायांचं नाव हे प्रत्येकाच्या मुखावर असलंच पाहिजे, त्या आराध्याचं नाव असलंच पाहिजे, कारण ते नाव मुखावर आलं की एक वेगळीच ऊर्जा अंगामध्ये संचारते. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवारातर्फे आपण जे उपक्रम सुरू केलेले आहेत ते आपल्या परिवाराच्या एक फक्त सदस्यांसाठीच आपण राबवत आहोत, इतरांसाठी नाही. ज्याला आम्हाला भाजपचा दलाल समजायचं आहे त्यांना समजावं, ज्याला भाजपचा पाकिट पत्रकार समजायचं आहे त्यांना समजावं, आमची काही हरकत नाहीये. आम्ही आमचं काम करत राहणार आहोत, आम्ही आमच्या परिवारासाठी झटत राहणार आहोत, आम्ही आमच्या परिवाराच्या कल्याणासाठी, आमच्या परिवारातल्या सदस्यांच्या सन्मानासाठी, या सगळ्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्या सन्मानासाठी आम्ही काम करतच राहणार आहोत. ज्याला जे बोलायचं आहे, जे आरोप करायचे आहेत तुम्ही करत राहा. यांकडे आता लक्ष देणं आम्ही बंद केलेलं. आपला परिवार आपल्याला वाढवायचा आहे मित्रांनो. या परिवारामध्ये आपण आपल्या फक्त जेवढे आपले सदस्य असणार आहेत त्याच सदस्याच्या कुटुंबांपर्यंत आपण आपल्या योजना पोहोचवणार शंभर टक्के. मग ते ज्येष्ठ नागरिक असो, तो रुग्ण असो, आपले तरुण होतकरू युवा व्यावसायिक असोत, कोणी आपल्या परिवारातले जेवढे सदस्य आहेत त्या सगळ्यांसाठी आपण योजना राबवतोय. अधिक माहितीसाठी double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित व्हॉट्सअपवर पुरवू. या सगळ्या यंत्रणा आणि योजना राबवण्यासाठी आपल्याला आर्थिक पाठबळ सुद्धा हवं आहे. म्हणूनच आम्ही विनंती करतो की महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, जी केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू आहे. यातून आपण मोठी यंत्रणा उभी करूया आणि आपल्याच परिवारातील सदस्यांचं भलं करण्यासाठी, कल्याण करण्यासाठी वापरूया. हा निधी, हे सन्मान शुल्क इतर कोणासाठीही आपण वापरणार नाही आहोत, हे आधीच आम्ही ठामपणे जाहीर करत आहोत. त्याचं कारण असं आहे, आपल्या देशामध्ये अनेक जण असे आहेत जे सगळ्या योजनांचा लाभ घेतात, सगळ्या सोयीसुविधांचा लाभ घेतात आणि वरतून ज्यांच्यातर्फे या सोयीसुविधा मिळतात त्यांनाच शिव्या घालत बसतात. असे लोक आपल्याला नको आहेत. म्हणूनच आपण नोंदणी प्रक्रियेद्वारे हे उपक्रम राबवत आहोत. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा क्रमांक आहे व्हॉट्सअपचा. यावर आम्हाला संपर्क करा, परिवाराचे सदस्य बना आणि मग उपक्रम तुमच्यापर्यंत कसे पोहोचतात धडाक्यानं ते बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.